नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं Just For Hearts यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत की बिस्किटं आणि या बिस्किटांचा आपल्या आरोग्यावरती काय परिणाम होतो, काय संबंध आहे आणि खरंच बिस्किटं खावीत की न खावीत, किंवा आपण जेव्हा केव्हा शॉपिंगला जातो, मार्केटमध्ये जातो, आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची health कॅटेगरीतली जी बिस्किटं दिसतात तर ती खरंच आपल्यासाठी चांगली आहेत की नाही. सो माझ्याबरोबर नेहा पण आहे आणि आम्ही दोघी जणी आत्ताच बोलत होतो की आम्हाला रोजच्या आमच्या कन्सल्टेशनमध्ये पेशंट्स कशा प्रकारचे प्रश्न विचारतात आणि त्यांना बिस्किटं नाही म्हटल्यानंतर मग खूप काही मिसिंग आहे किंवा चहाबरोबर एक तरी मारी बिस्किट घेऊ का, हा अगदी कॉमन प्रश्न असतो आम्हाला. तर नेहा, तुला म्हणजे आपण ह्या विषयाबद्दल बोलूच यात अजून डिटेलमध्ये, पण तुझा काही याच्याशी रिलेटेड अनुभव किंवा लेटेस्ट, तू पण आता खूप साऱ्या पेशंट्स बरोबर आपण सगळेजण बोलत असतो, तर तुला काही शेअर करावं असं वाटेल का आपण हे डिस्कशन सुरू करण्याआधी?
हं. हो, बेसिकली कोणी कोण जे जे काही पेशंट्स आपल्याकडे येतात तर त्यांचं रुटीनमध्ये biscuits असतंच असतं म्हणजे. आणि ते diet प्लॅन म्हणजे किंवा मी त्यांच्याशी बोलायच्या आधी त्यांचं डिस्क्लेमर असतं की अ, मी ते सकाळचं जे हाईट हॅबिट चहा बिस्किटची ती खूप वर्षापासून आहे आणि मला ते लागतंच, मी त्याच्याशिवाय ऑपरेट नाही करू शकत आणि अ, तुम्ही तुमच्या प्लॅनमध्ये ठेवाच. तर त्यामुळेच मला असं वाटलं की आपण हा टॉपिक घेणं किंवा अ, त्याचा त्याचा डिस्कशन मांडणं लोकांसमोर खूप गरजेचं आहे.
येस.
आणि संध्याकाळचं पण सेम तेच असतं की हे ऑफिस गोईंग लोकांचं मोस्टली सकाळच्या वेळेतलं असतं बिस्किट खाणं आणि अ, जे एल्डरली लोकं आहेत त्यांचं ते मारी बिस्किटची एक वेगळं इमोशनल अटॅचमेंट आहे की diabetes म्हटलं का मारी बिस्किट. आणि आम्ही पण दोन बिस्किट खाल्ले का दोनच खातो आणि दोन खाल्ले का बरं वाटतं, कारण त्यावेळेत भूक लागते. तर अ, हे अगदी रिक्वेस्ट असते लोकांची की आम्हाला बिस्किटं खाऊ द्या आणि त्यांना परमिशन हवी असते आपल्याकडनं की व्हॅलिडेशन की हां आम्ही खातोय ते बरोबर आहे.
<laughs>
त्यांनाही माहिती आहे की ते हेल्दी नाहीये. ठीक आहे. तर अ, मला असं वाटतं की biscuits, कुठलेही biscuits असो, तर आता खूप हेल्दी कॅटेगरी पण आली आहे.
हो.
म्हणजे ऑर्गॅनिक, हेल्दी, हर्ब्स आणि काय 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 टाकून की जितके म्हणजे त्याचा बेस जो आहे ना तो अनहेल्दीच आहे, पण त्याच्यावरती इतक्या गोष्टी त्यांनी अ, वरती टाकल्या आहेत दाखवण्यासाठी म्हणजे किंवा अ, त्यांना माहिती की लोकं थोडंसं healthकडे जायला लागले आता, त्याच्यामुळे त्या लोकांना देखील अट्रॅक्ट करण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी किंवा ओट्स टाकल टाकतायत किंवा जसं मी सांगितलं जसं मोरिंगा टाकतायत किंवा बऱ्याचशा गोष्टी.
हम्म.
पण अ, हे लक्षात घेणं गरजेचं आहे की अ, तुम्ही जे काही प्रोडक्ट घेताय त्याचं लेबल वाचा की त्याचं पर्सेंटेज किती आहे. फॉर एक्झाम्पल त्यांनी काही ॲपल फ्लेवर म्हटलं, एक्झाम्पल देते मी, तर त्याच्यामध्ये नाईन्टी फाय पर्सेंट मैदा असतो आणि पाच टक्केच ॲपल असतं, ते पण ॲपलचा काहीतरी सिंथेटिक फ्लेवर असतो, एक्स्ट्रॅक्ट असतो.
हम्म. एक्स्ट्रॅक्ट असतो. खरंय.
तर ती गोष्ट आपल्या लक्षात घेणं गरजेचं आहे. काहीही टाकलं असो, म्हणजे त्यांनी मोरिंगा म्हटलंय किंवा अगदी अ, कुठलाही हर्ब असा महत्त्वाचा हर्ब आहे, तो टाकलेला आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही मागे जाऊन बघाल ना, अगदी point zero point zero five percent वगैरे असं काहीतरी असतं. म्हणजे अ, तर त्याच्यात काय मिळणार आहे? म्हणजे अख्खा पुडा खाल्ला तरी पण तुम्हाला त्याचं काही बेनिफिट मिळणार नाहीये. तर जस्ट फ्लेवरसाठी त्या गोष्टी असतात आणि बेसिकली अ, कुठलाही अ, कुठलंही बिस्किट घेताना पहिले तीन इन्ग्रीडियंट वाचणं गरजेचं आहे. जे लोकं व्हीट biscuits म्हणतात किंवा अ, रागी biscuits म्हणतात, त्याच्यामागे देखील तुम्ही बघायचं की अ, refined flour आपण म्हणतो. आता खूप लोकांना हे पण माहिती नाहीये की refined flour किंवा ऑल पर्पज आटा म्हणजेच मैदा आहे.
हो.
म्हणजे त्याची फक्त नावं बदललेली आहे. तर ते हां, तसं ते ब- काहीतरी ट्विस्ट करून देतात की सिक्स्टी पर्सेंट मैदा असतो व्हीट फ्लोअर व्हीट अ, biscuits मध्ये पण आणि मग अ, अगदी अ, दहा टक्के, वीस टक्के, पाच टक्के डिपेंड्स.
वेगवेगळी आहेत. खरंय.
तशा पद्धतीने त्याच्यामध्ये व्हीट असतं. त्याच्यामुळे जे म्हणतायत ना व्हीट किंवा ओट्स, तेही कंप्लीटली नसतं. त्यामुळे अ, लेबल वाचणं गरजेचं आहे आणि बघणं गरजेचं आहे की आपण काय खातोय, आपण काय कन्झ्युम करतोय. आणि मला असंही वाटतं की अ, हा हट्ट अ, पेशंट्सनी डायटिशियनकडे किंवा डॉक्टरकडे करू नये, की आम्हाला हे खाण्याची परमिशन द्या. अ, कारण बेसिकली काय आहे की ती रोज जाणारी गोष्ट आहे. रुटीन आहे आपलं. म्हणजे तुम्ही अगदी महिन्यातनं एकदा कुठेतरी गेलात आणि खाल्लं ती गोष्ट वेगळी आहे. तुम्ही कन्सिस्टंटली काय करता आहात तुमच्या हॅबिट्समध्ये, त्याचा तुमच्या आरोग्यावरती, तुमच्या सगळ्याच गोष्टींवरती खूप परिणाम होऊ शकतो. म्हणजे अगदी ते दोन बिस्किटं आजचे जरी म्हटले तरी महिन्याचे साठ बिस्किटं आहे ती. ते साठ बिस्किटं मिळून काय करणार आहे ह्याचा विचार केला पाहिजे. त्यातले अनहेल्दी फॅट्स तुमच्या हार्टला कितपत इफेक्ट करताय किंवा ते सगळं म्हणजे अ, लोकं असं की घरातलं कालचं पण खात नाही उरलेलं आणि ते बिस्किटं कधी पॅक केलेले असतात आपल्याला माहिती नाही, की एवढं ते अ, जुनं पण खायला आपण रेडी असतो.
हो.
तर हे मला बेसिकली वाटतं की तुम्हाला काय वाटतं की तुम्ही त्यावेळेत की बिस्किटांचा हट्ट सोडावा म्हणून काय अ, ऑप्शन्स असतील की त्यांनी खाल्ले पाहिजे, की त्यांना तो फील पण येईल आणि त्यावेळेस भूक असते जरा फोर टू सेव्हन मध्ये पेशंट्समध्ये बघते की जरा तीव्र भूक असते, diabetes पेशंट्समध्ये देखील असते.
<clears throat> अ, येस, नक्कीच. मी थोडंसं म्हणजे ऑप्शन्स तर करूच आपण डिस्कस. मी सांगेनच की <clears throat> अ, मी काय माझ्या पेशंट्सना सांगते. पण अ, त्याआधी मला थोडंसं एक स्टेप मागे जाऊन मला थोडंसं सगळ्यांना ह्या गोष्टीवरती विचार करायला लावायचा आहे. <coughs> सॉरी. की आपल्याला खरंच बिस्किटं का खावीशी वाटतात किंवा जी भूक आहे त्याच्यावरती सुद्धा आपल्याला थोडंसं लक्ष देणं आवश्यक आहे. आता अ, फूड इंडस्ट्री मागच्या पन्नास वर्षांमध्ये इतकी प्रोग्रेस झाली आहे, इतकी टेक्नॉलॉजी झाली आहे, त्याच्यामुळे रेडी टू ईट किंवा अ, म्हणजे प्रोसेस फूड जे आहे ते आपल्याला इतक्या सहज प- प्रकारे मिळतं की बिस्किट हा आपल्या रोजच्या जीवनाचा भाग झालेला आहे आणि ते रेडी टू ईट असं एक पदार्थ आहे की त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये काय म्हणतो आपण ॲडिटिव्स किंवा अशा प्रकारचे केमिकल्स आहेत ज्याच्यामुळे आपल्याला ॲडिक्शन होऊ शकतं. आणि पर्टिक्युलरली अशा स्टडीज आहेत जिथे त्यांनी लहान मुलांवरती पण हे स्टडीज केलेले आहेत की का त्यांना ओरिओ सारखी बिस्किटं किंवा क्रीम बिस्किटं जी आहेत ती का सतत खावीशी वाटतात, कारण की कुठे ना कुठेतरी त्याचं ॲडिक्शन होतं, बरोबर. सो आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की आपण म्हणजे मी नेहमी हे या आधीच्या सुद्धा माझ्या व्हिडिओजमध्ये खूपदा सांगितलंय की आपण एक कॉन्शियस कन्झ्युमर असणं खूप गरजेचं आहे. आपण सगळेजण शिकलेलो आहोत, आपल्या सगळ्या जणांना आपल्या आरोग्याचं काय महत्त्व आहे हे माहिती आहे. जगामध्ये सगळ्यांना माहिती आहे की भारत हा diabetes चा हब आहे, आपल्या इथे ओबेसिटीचं जे वाढतं प्रमाण आहे, तरी सुद्धा आपण जेव्हा मार्केटमध्ये जातो तेव्हा ह्या गोष्टींचं जे डिमांड आहे ते कमी झालेली नाही दिसत. इनफॅक्ट अजून नवीन दहा प्रोडक्ट्स किंवा दहा प्रकारची बिस्किटं जी आहेत ती ॲड झालेली दिसतात, राईट. सो कुठल्याही प्रकारची बिस्किट, माझा कुठल्याही फूड इंडस्ट्री बरोबर काही पर्सनल <laughs> आपला विवाद नाहीये, पण आपण आपल्या health साठी बोलतोय, राईट. सो कुठल्याही प्रकारचं बिस्किट खरंच आपल्याला आवश्यक आहे का हे बघणं गरजेचं आहे. आणि जसं आपण आपल्या पेशंट्स बरोबर पण बोलत असतो की आपण दिलेला प्लॅन जर का एक त्यांनी रुटीन दिलेल्या ठराविक वेळेमध्ये थोड्या थोड्या अंतराने खाल्लं आणि योग्य त्या गोष्टी खाल्ल्या की न्यूट्रिएंट डेन्स आहे, फायबर आहे, प्रोटीन आहे, तर कदाचित ते बिस्किटं खायची इच्छा पण होणार नाही संध्याकाळच्या वेळेत किंवा सकाळच्या वेळेत. तर आपण दोन प्रकारे या प्रश्नाकडे बघू की बिस्किटं एक तर आरोग्यासाठी चांगले नाहीत हे तर म्हणजे आपल्याला एक्सेप्ट केलंच पाहिजे, जसं आता नेहाने सांगितलं. सो मग बिस्किटं नाहीत तर मग काय खायचं आणि खरंच काही खायची त्या मीलला आपल्याला गरज आहे का, ह्या दोन गोष्टींकडे आपण जर का लक्ष दिलं आणि त्याचे आपण पर्याय शोधून काढले तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. सो मी म्हटलं तसं की आपल्याला एक तर health गोल काय आहे आपलं, की आताचं आपलं आरोग्य कसं आहे ह्यावरती सुद्धा या प्रश्नाचं उत्तर खूप महत्वाचं आहे. म्हणजे समजा तुमच्यापैकी काही जणांना diabetes आहे, काही जणांना हायपरटेन्शन आहे किंवा काही जण वजन कमी करू इच्छितात, तर ह्या सगळ्या केसमध्ये तुम्हाला नक्की काय आणि किती खायला पाहिजे हे कम्प्लिटली इंडिव्हिज्युअलाइज्ड असतं, जे आपण वन टू वन कन्सल्टेशनमध्ये सांगतो की तुम्ही या या क्वांटिटीमध्ये ह्या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी खाऊ शकता. बिस्किटं बनवताना सगळ्यात किंवा कुठलंही प्रोसेस फूड आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये तीन अशा गोष्टी आहेत ज्या आपल्या आरोग्यासाठी घातक आहेत आणि ही कम्प्लीट फूड इंडस्ट्री जी आहे ती या तीन पदार्थांवरती एकदम बेफामपणे चाललेली आहे आणि ते म्हणजे सॉल्ट, sugar आणि फॅट्स.
ओके. आपण कुठलाही पदार्थ पाहिला, फक्त बिस्किट नाही, दुसरा कुठलाही प्रोसेस फूड पाहिलं तरी त्याच्यामध्ये या तीन गोष्टी, ॲटलिस्ट तीन पैकी दोन गोष्टी भरभरून भरलेल्या असतात. जर का सॉल्टी बिस्किट असेल तर त्याच्यामध्ये फॅट खूप असतं आणि मीठ खूप असतं. गोड बिस्किट असेल तर त्याच्यामध्ये क्रीम किंवा त्याच्यामध्ये वेगवेगळ्या नावानी हे जे फॅट आणि ऑइल आहे ते वेगवेगळ्या नावानी फूड इंडस्ट्रीमध्ये यूज केलं जातं. सो ते भरभरून भरलेलं असतं, राईट. सो हे तीन गोष्टी आपल्या आरोग्यासाठी सुद्धा तितक्याच घातक आहेत. तुम्ही कुठल्याही डॉक्टरांकडे जा किंवा आमच्याशी सुद्धा कन्सल्टेशन करायला या, आपण सगळ्यात पहिले काय सांगतो की आपल्याला साखरेचा वापर जो आहे तो एकदम कमी करायचा आहे किंवा नाही ज्या बरोबर म्हटलं तरी सुद्धा चालेल. दुसरं आपलं फोकस असतं की फॅट कन्झम्पशन किती आहे. जर का हार्ट डिझीज असेल किंवा वजन कमी करायचं असेल तर फॅट कन्झम्पशन किती आहे. आता ह्या प्रोसेस फूडमधनं जर का फॅट आणि ते सुद्धा अनहेल्दी क्वालिटीचं, ज्याच्यामुळे ज्याला आपण ट्रान्स फॅटी ॲसिड म्हणतो, आणि ह्या ट्रान्स फॅटी ॲसिडमुळे जे लाईफस्टाईल डिझिजेस आहेत, म्हणजे हार्ट डिझीज झालं, diabetes झालं, कॅन्सरसारखे डिझिजेस झाले, यांची रिस्क वाढते. सो हे ट्रान्स फॅटी ॲसिड्स या बिस्किटांमध्ये भरभरून भरलेले असतात, राईट. सो फॅट्स, sugar आणि सॉल्ट हे आपले आरोग्याचे तीन शत्रू आहेत जे आपल्याला अवॉइड करायचे आहेत. आणि बिस्किटांचे गोड असू दे नाही तर सॉल्टी असू दे, त्याच्यामध्ये या दोन गोष्टी भरभरून भरलेल्या असतात. आता एक अजून एक कन्सेप्ट आपल्याला जाणून घेणं आवश्यक आहे की न्यूट्रिएंट डेन्सिटी किती आहे किंवा empty calories. Let's talk about empty calories. की बिस्किटं खाल्ल्यानंतर तुम्हाला मे बी दोनशे कॅलरीज मिळतील दोन बिस्किटं खाल्ल्यानंतर, पण त्या दोनशे कॅल कॅलरीज मेटाबोलाइज करायला जे मायक्रोन्यूट्रिएंट्स हवेत, जे विटॅमिन्स आणि मिनरल्स हवेत ते नाहीच आहेत त्याच्यात. त्यामुळे त्या कॅलरीज कुठेही यूज व्हायच्या ऐवजी बॉडीमध्ये ॲज अ फॅट स्टोअर होणार आहेत. आता हे प्रत्येकाच्या जेनेटिक्सवरती किंवा लाईफस्टाईलवरती डिपेंड करतं की ते किती प्रमाणात स्टोअर होईल का नाही होणार, राईट. सो बिस्किटं हा एक एम्प्टी कॅलरीजचा सोर्स आहे. सो बिस्किट <laughs> सिलेक्ट करण्याच्या आधी मला असं वाटतं सगळ्यांनी एक ॲज अ कॉन्शियस कन्झ्युमर, म्हणजे पेशंट होण्याच्या आधी ॲज अ कॉन्शियस कन्झ्युमर हा सगळा विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. मौज मस्ती मजाक वर्षातनं एखाद्या वेळेस खाल्लं, सहा महिन्यातनं एखाद्या वेळेस खाल्लं तर ठीक आहे, चालतं, पण अगदी रोज आपल्याकडे स्टॉक करून ठेवलेला आहे तर हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे ज्याच्यावरती आपण फोकस केला पाहिजे. आता आपण हे बघू की आपण बिस्किटं नाही तर मग आपण काय घेऊ शकतो. की जर का तुम्हाला गोड खायला अलाउड असेल, तुम्हाला शुगरचा प्रॉब्लेम नाही आहे, मेटाबॉलिक health तुमचं चांगलं आहे, तर मग तुम्ही अगदी काही नाही तर सिम्पल आपल्या घरात बनवलेले लाडू, वेगवेगळ्या प्रकारचे लाडू, त्याच्यामध्ये साखरेच्या ऐवजी तुम्ही खजूर घाला किंवा खारकेची पूड घाला, खजुराचं सिरप घाला आणि छानपैकी लाडू बनवा. त्यासारखं हेल्दी दुसरं काहीही नाही.
ओके. आणि जर का साखर किंवा ब्लड sugar लेव्हल हा एक अ, प्रश्न असेल किंवा ते अव्हॉइड करायचं असेल, तर मग त्याला आपण वेगवेगळे पर्याय आहेत, की आपण खाकरा खाऊ शकतो, घरी बनवलेलं चुरमुऱ्यांचा चिवडा, पोह्यांचा चिवडा यासारख्या वेगवेगळ्या गोष्टी खाऊ शकतो. सो नेहा, तू काय युजुअली तुझ्या पेशंट्सना सांगतेस, की जेव्हा ते म्हणतात तुला, की नाही ठीक आहे, बिस्किटांसारखं काहीतरी हवंय मला हँडी, तर तू काय-काय पर्याय देतेस त्यांना?
हं, हं. हां, बेसिकली अ, आपण सगळ्यांना फुटाणे सांगतोच. कॉमन आहे, सगळ्यांनाच माहिती आहे.
हो, येस.
फुटाणे खाऊ शकतात किंवा मखाना जो आहे, मखानाचा होममेड चिवडा बनवायचा म्हणजे शेंगदाणे घालून, फुटाणे घालून तसं खाऊ शकतात किंवा संध्याकाळी थोडंसं ना अ, चाट आयटम खायची पण खूप इच्छा असते.
बरोबर. हं. बरोबर.
त्यामुळे मखानाचा पण खूप छान चाट तयार होतो, की मखानामध्ये दही किंवा स्प्राउट्स घालून अ, सगळं ते आपण अ, अ, चाट मसाला किंवा आमचूर पावडर आपण म्हणू शकतो, तसं घालून अ, चाट करू शकतो किंवा स्प्राउट्सची भेळ करू शकतो किंवा अगदी सिंपल जे लोकं अ, ऑफिसमध्ये आहेत आणि त्यांना पॉसिबल नाही असं काही करणं, तर अ, सिंपल आहे मिक्स सीड्स जे असतात ते मिक्स सीड्स ते अ, दोन चमचे दोन टेबलस्पून मिक्स सीड्स खाऊ शकतात.
हं. येस. बरोबर.
अतिशय पंपकिन सीड्स अ, चा खूप फायदा आहे अ, आपल्या health साठी, हार्ट health साठी.
हो.
तर त्या निमित्ताने ते कन्सिस्टंटली पण खाल्ले जातात. ते एक आहे किंवा दुसरं तुम्ही अ, ह्या सगळ्या आपल्या अ, आपल्या चॅनलवरती डॉक्टर तेजस यांनी diabetes पेशंटसाठी देखील अ, लाडूची रेसिपी दिलेली आहे. तर अ, एक kind of granola bar type तसं काही आहे.
हं.
ते तुम्ही जाऊन ती रेसिपी बघू शकता, की तसे लाडू बनवून तुम्ही ठेवू शकतात. तर एवढे सगळे ऑप्शन्स आहेत, तुम्ही नक्कीच खाऊ शकता किंवा अगदी सिंपल आहे. ताक तुम्ही घेतलं आणि ताकामध्ये तुम्ही दोन चमचे अ, सातूचं पीठ घातलं, तर तुम्ही एक प्रोटीन ड्रिंक तयार होतं. म्हणजे सातूचं पिठाचं अ, सत्तू ड्रिंक तयार होतं खूप छान.
येस.
तर ते तुम्ही काळं मीठ घालून ते तुम्ही घेऊ शकता. ते अगदी प्रोटीन्स असल्यामुळे अ, पोटही भरतं आणि त्या भुकेची हे पण जात नाही आणि तुम्ही कन्सिस्टंटली घेतलं तर नक्कीच तुम्हाला प्रोटीन्स चांगले असल्यामुळे फरक पडतो तुम्हाला. तर अ, हे तुम्ही घेऊ शकतात आणि अगदीच थोडंसं फॅन्सी काहीतरी हवं असेल तर तुम्ही कॅरेट्स असतात. कॅरेट स्टिक्स अ, कॅरेट्स आपलं स्टिक्ससारखं कापून पीनट बटरसोबत तुम्ही खाऊ शकतात.
हं.
तर हे सगळे ऑप्शन्स आहे, की तुम्ही अ, तुमच्या संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये घेऊ शकतात. अ, तुम्हाला बिस्किट खावंसं वाटणार नाही.
नक्की. वाटत असेल तर. एक अजून एक रेसिपी मला आठवली, मी मगाशी पण तुला म्हटलं होतं तसं, की मी सगळ्यांना शेअर पण करते इथे, की आपण घरच्या घरी ना ओट्सच्या कुकीज पण करू शकतो.
हां.
म्हणजे अगदीच कुकीज किंवा बिस्किटांसारखं काही खायचंच असेल, तर सिम्पली काय करायचं, की जे आपले अ, रोल्ड ओट्स असतात, ओट्सला थोडंसं मिक्सरमधनं काढायचं, त्याच्यामध्ये एक अ, केळ घालायचा, अर्धा किंवा एक साईजनुसार तुम्ही बघू शकता. थोडीशी दालचिनीची पावडर ॲड करायची आणि बदाम, काजू, पिस्ते यांची पावडर घालू शकतो किंवा नेहा म्हणाली तशी नट्स पण आपण अ, म्हणजे ऑइल सीड्स पण घालू शकतो. पंपकिन सीड किंवा चिया सीड्स आणि हे सगळं एकत्र ब्लेंड करायचं. तुम्हाला शक्य असेल तर त्यात थोडासा दाण्याचा कूट प्रोटीन कंटेंट वाढवण्यासाठी किंवा वे तुम्ही वापरत असाल, वे प्रोटीन वापरत असाल तर एक scoop whey protein powder add केली तरी चालेल. हे सगळं छानपैकी ब्लेंड करायचं आणि मग जो आपला बेकिंग ट्रे असतो त्याच्यावरती एक एक चमचाभर त्याचा कुकीसारख्या शेपमध्ये ॲड करायचा आणि साधारण पंधरा ते वीस मिनिटं बेक करायचं. सो खूप छान घरच्या घरी कुकीज तयार होतात. कुठल्याही प्रकारचं आपल्याला प्रिझर्वेटिव्ह आणि फॅट आणि काहीच त्याच्यात साखर वगैरे घालायची गरज नाही. सो हा पण एक खूप हेल्दी आणि चांगला पर्याय आहे की बिस्किटं अवॉइड करायची असतील तर.
हं.
आय थिंक आपण खूप डिटेलमध्ये आणि खूप <laughs> इन्फॉर्मेटिव्ह डिस्कशन झालंय हे.
हं. हं.
I am sure जे कोणी आत्ता आपलं हे डिस्कशन बघतायत त्यांना सुद्धा महत्त्व कळलं असेल की का बिस्किट या विषयांवरती आपण कॉन्शियस असणं आवश्यक आहे आणि जर का बिस्किटं घ्यायची नाहीत तर मग नक्की काय केलं पाहिजे हे सुद्धा आपण डिस्कस केलेलं आहे. सो तुमच्यापैकी कुणालाही काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता कमेंटमध्ये आत्ता लाईव्हमध्ये आणि आम्ही नक्कीच त्याचा नेहमीप्रमाणे तुम्हाला उत्तर देऊ. सो नेहा, आपण हे लाईव्ह सेशन बंद करण्याआधी तुला काही एक टेक होम मेसेज द्यायचा असेल सगळ्यांसाठी तर?
हां, मला तेच म्हणायचंय, की जी गोष्ट म्हणजे डेली रुटीनमध्ये ज्यांचा हट्ट हट्ट असतो बिस्किट खायचा, तो त्याला बिग नोच आहे. म्हणजे त्याला असं अल्टरनेटिव्ह शोधायचा प्रयत्न करू नका. कारण अ, अनहेल्दी आहे. म्हणजे अ, ते एकदम काय म्हणतात, रोज थोडं-थोडं पॉइझन खाणं आहे.
बरोबर आहे.
आणि लहान मुलांना आपण म्हणतो, की ते खेळतात. जसं आम्ही साखर-साखर करत असतो, फॅट्स-फॅट्स म्हणत असतो. तर खूप लोकांचा असाही प्रश्न असतो, की आमची मुलं ॲक्टिव्ह आहेत, तर त्यांनी साखर आणि फॅट खाल्लं तर काय हरकत आहे. पण तो जो मैदा असतो, तो इंटेस्टिनल वॉलला चिटकून राहतो आणि तो प्रॉपर बाहेर पडत नाही. त्यामुळे गट प्रॉब्लेम्स या लोकांना खूप दिसलेले आहे आणि लहान मुलांच्या कॉन्स्टिपेशन हा ऑल टुगेदर खूप मोठा विषय आहे.
हो.
लहान मुलांमध्ये जे काही कॉन्स्टिपेशन दिसून येतं त्याच्यामुळेच दिसून येतं, कारण ते खूप प्रोसेस फूड आता खातात आणि बिस्किटांचा मेजर पार्ट आहे. कारण मी बघितलं काही घरांमध्ये अगदी अ, सकाळी दुधासोबत किंवा चहासोबत एक एक मुलगा एक एक पुडा घेऊन बसतो आणि एम्प्टी कॅलरीज आहे, काहीच मायक्रोन्युट्रिएंट्स नाही आहे. त्यामुळे छान त्यांचं health पण छान होत नाही किंवा कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो आणि इतक्या लहानपणी कॉन्स्टिपेशन झाल्याने आणि कॉन्स्टिपेशन एक परत मूळ कारण आहे बऱ्याचशा आजारांसाठी.
बरोबर आहे.
त्यांची इम्युनिटीच चांगली राहत नाही. त्यामुळे ज्या गोष्टी तुमच्या healthवर इतका परिणाम करणार असतील त्याच्या मागे धावण्यात काहीच पॉइंट नाहीये. त्यामुळे तुम्ही हे हेल्दी अल्टरनेटिव्हज तुम्ही शोधू शकतात आणि सांगितलंय आम्ही बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आणि तसं करून तुम्ही तुमचं ती अ, बिस्किट खाण्याची जी हे आहे आणि मेन एक आहे, खावंसं वाटतं, आपण सगळी माणसंच आहोत. त्याचं सगळं पॅकिंग आणि ॲडव्हर्टाइजमेंट आणि इतकं असतं. कधी-कधी इन्फ्लुएन्शियल आपले जे काही अ, आपण ज्यांना फॉलो करतो ते लोकं त्याचा ॲड करतात.
हं.
आपल्याला वाटतं. पण मला एक म्हणायचं आहे, की आपण जर घरात आणलंच नाही, तर आपण खातच नाही. घरात आणलं आपण लहान मुलांचं म्हणून पण आणलं तरी खातो खातो आपण. त्यामुळे एन्व्हायर्नमेंटच आपलं तसं ठेवायचं, की इझिली ॲक्सेसिबल गोष्टी असल्याच नाही पाहिजे. त्यामुळे आम्ही पण आमच्या घरात आणत नाही आणि आम्ही आणत नाही म्हणून म्हणजे आम- मलाही लहान मुलगी आहे, ती ती पण खात नाही आणि आम्ही आणत नाही म्हणून खात नाही.
करेक्ट.
कोणी आणला तर मग ती खाते. म्हणजे असं होतं, की आणलं तर मग खाल्लं जातं.
बरोबर आहे.
त्यामुळे आणूच नका घरामध्ये. सगळ्यांचं तेच असतं, की आमच्या घरात लहान मुलं आहे त्यामुळे आम्ही ठेवतो. इतर बऱ्याचशा चांगला खाऊ आहे.
हं, हं, हं.
आपण वेगळा व्हिडिओ करूच या त्याच्यावरती, पण बराचसा खाऊ आहे हेल्दी, तो घरात ठेवा, वातावरण क्लीन ठेवा आणि बिस्किटांसाठी बिग नोच आहे.
नक्कीच. <chuckles> येस, नक्कीच. Thank you Neha. आणि I hope सगळ्यांना जो मेसेज आम्हाला द्यायचा होता तो मिळाला आजच्या व्हिडिओमधनं. सो तुम्हाला अजून काही प्रश्न असतील किंवा अजून काही क्वेरीज आहेत की ज्याच्यावरती आमच्याकडनं माहिती हवी असेल तर ते सुद्धा आम्हाला नक्की कळवा. सो आपण परत भेटूयात पुढच्या वेळेस. धन्यवाद.